नमस्कार, मी किरण अग्रवाल. रिजनल डायरीमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत पश्चिम वऱ्हाडातील अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ वाशिम हा जो लोकसभा मतदारसंघ आहे यातील राजकीय स्थितीबद्दल. आणि यातही विशेषतः अकोल्याच्या संदर्भाने जर बोलायचं झालं तर वंचित बहुजन आघाडी आणि congress आघाडी किंवा वंचित बहुजन आघाडी आणि congress यांचे सूर का जुळू शकले नाहीत आणि हे सूर न जुळल्यामुळे अकोल्यामध्ये आता नेमकं काय होणार या संदर्भातली जी उत्सुकता लागून राहिलेली आहे त्या संदर्भामध्ये तसं जर आपण विचार करायचा झाला तर यंदा सर्वप्रथम वंचितचे जे सूर जुळले ते उद्धव सेनेबरोबर आणि त्यामुळे महाआघाडीची चर्चा होत असताना उद्धव सेनेच्या वाट्याला ज्या काही जागा जातील त्या जागांमधूनच वंचितसाठी जागा सोडल्या जातील असं गृहीत धरलं गेलं आणि त्याच्यामुळे जो कालापव्यय झाला त्यामुळेही हे पुढे आघाडीचं राजकारण फलद्रूप होऊ शकलं नाही. दुसरं आणि महत्त्वाचं एक कारण म्हणजे जागांची जी बोलणी आहे, किती जागा कोणी लढवायच्या या विषयावरती घोडं अडून राहिलं. हरकत नाही, जागा कमी जास्त असू शकतात, वाजवी अवाजवी चर्चा होऊ शकते, परंतु त्या संदर्भाने म्हणजे एक स्वतः बाळासाहेबांचं जर नाव सोडलं तर वंचितकडे सात किंवा आठ जागा मागितल्या जात असताना त्या इलेक्टिव्ह मेरिटचे उमेदवार होते का असा एक प्रश्न निर्माण झालेला होता. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा का एकीकडे महाआघाडीशी चर्चा चालू असताना ज्या पद्धतीने परस्परांवरती शरसंधान केलं जात होतं, परस्परांवरती टीकाटिप्पणी केली जात होती आणि त्याच्यामुळे परस्परांबद्दलचा विश्वास हा डळमळीत होताना दिसून येत होता आणि त्यामुळेही वंचित आणि महाआघाडीचं सूर हे जुळू शकलेले नसल्याचे आपल्याला दिसून आले. अगदी साधं उदाहरण या संदर्भामध्ये आपल्याला देता येईल का मुंबईमध्ये महाआघाडीची जी मोठी सभा झाली त्या सभेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना सन्मानाने पाचारण करण्यात येऊनही बाळासाहेबांनी तिथे भाषण करत असताना ज्या पद्धतीने आपलाच वंचितचा सूर आळवल्याचं दिसून आलं त्याच्यामुळे सुद्धा याच्यामध्ये काही अडचणी आल्याच्या आपल्याला म्हणता येतील. आणि सरते शेवटी झालं काय का भाजपाचे हस्तक कोण या विषयावरती ही चर्चा येऊन थांबली. बाळासाहेबांनी नानासाहेब पटोलेंना भाजपाचे हस्तक म्हटले तर पटोलेंनी आंबेडकरांना त्यांचे हस्तक म्हटले आणि शेवटी ही आघाडी किंवा ही जी सामीलकीचं राजकारण होऊ घातलेलं होतं ते फलद्रूप होऊ शकलं नाही आणि अंतिमतः काँग्रेसला अकोल्याच्या लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर अभय पाटील यांची उमेदवारी जाहीर करावी लागली. अर्थात prakash ambedkar यांना मानणारा एक मोठा वर्ग हा केवळ राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात आहे आणि त्यांची ती वोट बँकही आहे. ही वोट बँक जी आहे अनेक जागांवर जय पराजयाचं समीकरण बदलवू शकणारी आहे हे देखील गेल्या निवडणुकांमध्ये बघायला मिळाले आहे. शिवाय संविधान बचावण्यासाठी लढण्याची भूमिका घेऊन ते प्रचारात उतरलेले दिसत आहेत. त्याच भूमिकेतून त्यांना भलेही काँग्रेसचा पाठिंबा मिळाला नसेल पण त्यांनी नागपूर कोल्हापुरातील congress उमेदवारांना वंचितचा पाठिंबा घोषितही केला आहे.
तेव्हा महाआघाडीत भलेही जमले नसेल, परंतु काँग्रेससोबत तरी त्यांचे सूर जुळायची अपेक्षा बाळगली जात होती, परंतु तसंही होऊ शकलं नाही. काँग्रेसने उमेदवार जाहीर केल्याने आता अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये परंपरेप्रमाणे तिरंगी लढत होणार हे नक्की झालेलं आहे. आपण जर इतिहासामध्ये जर डोकावलं तर आपल्या लक्षात येईल का एकोणीसशे बावन्न ते चौऱ्याऐंशी या काळामध्ये या मतदारसंघावरती पूर्णपणे काँग्रेसचा प्रभाव राहिलेला दिसून येतो. अगदी असगर हुसेन साहेब असतील, त्याच्यानंतर मधुसूदन वैराळे असतील, वसंतराव साठे असतील, अशी मान्यवर मंडळी या मतदारसंघातून निवडून गेलेली आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांचं अकोल्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून उभे राहिलेत आणि तेव्हापासून हा मतदारसंघ हा काँग्रेसच्या ताब्यातून गेला. बाळासाहेबांनी अकोल्यामधून आतापर्यंत दहा वेळा निवडणुका लढल्या आणि त्यातून दोन वेळा ते विजयी झालेत, म्हणजे आठ वेळा ते पराभूत झालेत.
एकोणनव्वदमध्ये भाऊसाहेब फुंडकर येथून पहिल्यांदा निवडून गेले.
यांनी प्रथमतः भाजपाचा झेंडा या मतदारसंघामध्ये रोवला. भाऊसाहेब तीन वेळा येथून निवडून गेलेत आणि त्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे मध्यंतरी दोन वेळा prakash ambedkar निवडून गेले आणि त्यानंतर संजय धोत्रे हे भाजपाचे जे उमेदवार राहिलेत त्यांनी चार टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. म्हणजे त्या अर्थाने अलीकडच्या काळामध्ये हा मतदारसंघ हा भाजपाचा बालेकिल्ला गणला गेला. त्यामुळे आतापर्यंतची जी वाटचाल राहिलेली आहे ती पाहता पुन्हा तिरंगी लढत होणार असल्यामुळे त्याचा लाभ भाजपालाच होतो का काय अशी एक चर्चा किंवा अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये पुलाखालून बरंचसं काही पाणी वाहून गेलेलं असल्यामुळे यावेळेला पुन्हा तसंच होईल असं म्हणता येऊ नये. आणि त्याचं पहिलं कारण असं का आतापर्यंत म्हणजे गेल्या दोन तीन निवडणुकांचा जर आपण अंदाज बघितला तर काँग्रेसतर्फे अल्पसंख्य उमेदवाराला उमेदवारी दिली गेलेली आहे. डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिलेली असल्यामुळे मतविभाजन होईल, परंतु ते वेगळ्या समीकरणातून होणार आहे, हा एक भाग. दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा का भाजपामध्ये उमेदवारीबद्दल कितीही नाराजी असली तरी ती कधी चव्हाट्यावर येताना दिसत नाही. यंदा प्रथमच असं झालेलं आहे का नारायण गव्हाणकर हे जे भाजपाचे नेते आहेत, ज्यांनी यापूर्वी भाजपाच्या वतीने दोनदा आमदारकी येथे भूषवलेली आहे, त्यांनी भाजपातील परिवारवादाचा मुद्दा पुढे करून हे जे काही चाललेलं आहे ते योग्य नाही अशा पद्धतीची जाहीर भूमिका प्रदर्शित केलेली आहे. आणि त्यामुळे महायुतीमध्ये असो का महाआघाडीमध्ये कुठेही आलबेल वातावरण आहे असं म्हणता येऊ नये. आणि त्यामुळेच यंदा जरी ही निवडणूक पारंपरिक पद्धतीने तिरंगी फॉर्मॅटमध्ये होत असली तरी निवडणूक निकाल काय येणार आहेत हे या दरम्यानच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे बेरजेचे समीकरणं मांडले जातील त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे. आणि त्यामुळे अकोला लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही खऱ्या अर्थाने उत्सुकतावर्धक ठरलेली आहे. आंबेडकर अकराव्यांदा येथून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत.
त्यांचा निवडणुकांचाही आणि राजकारणाचाही एकूण अनुभव हा खूप दांडगा, खूप प्रगाढ असा आहे. आणि त्यांच्यासमोर यंदा जे दोन उमेदवार आहेत, भारतीय जनता पक्षाचे अनुप धोत्रे आणि काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील, हे दोन्हीही पहिल्यांदा या निवडणुकीला सामोरे जात आहे. त्यामुळे अतिशय अनुभव असणारे आंबेडकर आणि पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जाणारे अनुप धोत्रे आणि डॉक्टर पाटील असा हा सामना अकोल्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. बुलढाण्याच्या बाबतीत बोलायचं तर गेल्या पाच टर्मपासून सलग हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यामध्ये आहे. तत्पूर्वीही तो एकदा होता. केंद्रीय मंत्री राहिलेले मुकुल वासनिक आणि आनंदराव अडसूळ यांनी या मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलेलं आहे. यंदा या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी या दोघांमधून नेमका कोणता पक्ष ही जागा लढवणार याबाबतची संभ्रमावस्था बराच काळ टिकून राहिलेली होती. अखेर सर्वप्रथम उद्धव सेनेच्या वतीने जुने आणि निष्ठावंत शिवसैनिक नरेंद्र खेडेकर यांची उमेदवारी घोषित केली गेली आणि त्या पाठोपाठ शिंदे सेनेच्या वतीने विद्यमान जे खासदार आहेत तीन टर्मपासून प्रतापराव जाधव यांची उमेदवारी घोषित केली गेलेली आहे. म्हणजे एका अर्थाने निष्ठावंत सैनिक आणि पक्ष सोडून गेलेले सैनिक याच्यामध्ये हा सामना येथे होताना दिसून येत आहे. पण सर्वात विशेष बाब याच्यातली अशी का हा मतदारसंघ तीन टर्मपासून प्रतापराव जाधवांकडे राहिलेला असल्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर लक्षात घेता यंदा तो भारतीय जनता पक्षाला सोडला जाईल आणि भाजपाला तिथून उमेदवारी करायला संधी मिळेल अशा शक्यता वर्तवल्या जात होत्या. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी अलीकडच्या काळामध्ये वारंवार या मतदारसंघामध्ये दौरे केले, बैठका घेतल्या आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचं आणि इच्छुकांचं मनोबलही उंचावलेलं होतं. परंतु जाधवांना उमेदवारी घोषित झाल्यामुळे तेथे काहीशी नाराजीचा सूर आळवला जाताना आपल्याला दिसून येत आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने तिथल्या लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख म्हणून ज्यांना घोषित केलं गेलेलं आहे आणि यापूर्वी म्हणजे भाजपामध्ये येण्यापूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून तीनदा आमदार राहिलेले आणि आता भाजपामध्ये असलेले
विजयराज शिंदे.
त्यांनी या संदर्भामध्ये स्वतःचा एक वेगळा अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे ही नाराजी भाजपांतर्गतची लपून राहू शकलेली नाही आहे. तीच परिस्थिती महाआघाडीमध्ये आहे का महाआघाडीमध्ये सुद्धा हर्षवर्धन सपकाळ यांनी एका सोशल मीडियावरती आपलं मत प्र प्रदर्शित करीत असताना येथे वेगळी लढत होऊ शकते अशा पद्धतीचे संकेत दिलेले आहे. त्यामुळे दोन्हीही ठिकाणी आलबेल वातावरण नाही आहे आणि दोन्ही सेनेच्या उमेदवारांमध्येच इथली मुख्यत्वे लढत होऊ घातलेली आपल्याला दिसून येते आहे. वाशिम मतदारसंघ ही गेल्या पाच टर्मपासून शिवसेनेच्या भावना गवळी यांनी राखलेला आहे.
या मतदारसंघात म्हणजे जेव्हा याच्यामध्ये यवतमाळ सहभागी नव्हता त्यावेळेला या वाशिम लोकसभा मतदारसंघातून वसंतराव नाईक असतील, सुधाकरराव नाईक असतील, त्याच पद्धतीने गुलाम नबी आझाद काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत, त्याच पद्धतीने अनंतराव देशमुख आहेत, पुंडलिकराव गवळी अशी मान्यवर मंडळी येथून निवडून गेलेली आहे. पुंडलिकराव गवळी यांच्या कन्या भावना गवळी याच गेल्या पाच टर्मपासून या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करत आहेत आणि त्यामुळे त्या ओघाने आकारास येऊ शकणारा अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर लक्षात घेता बुलढाण्याप्रमाणेच वाशिम यवतमाळ मतदारसंघ देखील यंदा भाजपाच्या वाट्याला येईल अशा पद्धतीचे आडाखे बांधले जात होते. परंतु दोन दिवस आता अर्ज दाखल करण्यासाठी उरलेले आहेत, परंतु त्या संदर्भातली स्पष्टता होऊ शकलेली नाही आहे आणि त्यामुळे त्या पार्श्वभूमीवरती उद्धव सेनेच्या वतीने यवतमाळचे संजय देशमुख जे माजी राज्यमंत्री राहिलेले आहेत त्यांची उमेदवारी घोषित केली गेलेली आहे. महायुतीतला निर्णय अजूनही होऊ शकलेला नसल्यामुळे बुलढाण्याप्रमाणेच वाशिम यवतमाळ मतदारसंघातही शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये प्रामुख्याने लढत होते की काय अशी चिन्हे आकारास आलेली दिसत आहेत. अर्थात जे काही आहे ते येणाऱ्या काळामध्ये आपल्या समोर येणारच आहे. तेव्हा आपण या संदर्भातली सर्व बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी पाहत राहा फक्त आणि फक्त Lokmat.